नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, उद्धव ठाकरे हे दुर्दैवी मुख्यमंत्री म्हणून त्यांचे समर्थक मानत असतात, म्हणजे ठाकरे गटाचे लोक. कारण जेमतेम अडीच वर्षात एकनाथ शिंदे यांनी बंड केल्यामुळे उद्धव ठाकरे यांना सत्ता सोडावी लागली आहे आणि ते बंड कोणत्या कारणावरून केलं होतं हे देखील आपल्याला माहिती आहे. ते बंड करायचं कारण होतं की योग्य पद्धतीने शिवसेनेच्या आमदारांना न्याय मिळत नव्हता, उद्धव ठाकरे मंत्रालयात जात नव्हते, वेळ देत नव्हते. त्याचप्रमाणे अजित ठाकरे, हो म्हणजे त्यावेळे अजितदादा हे ठाकरेंसारखेच मुख्यमंत्रीच होते, उपमुख्यमंत्री असून, म्हणजे ते उपमुख्यमंत्री होते पण मुख्यमंत्री म्हणूनच ते वावरत होते आणि ते त्यांच्या आमदारांना जास्त निधी देत होते, असे अनेक प्रकारचे आरोप एकनाथ शिंदेंनी त्यावेळी केले होते. आणि त्यामुळे ते आपल्या चाळीस आमदारांना घेऊन बाजूला पडले, वेगळी शिवसेना आमची आहे असं त्यांनी जाहीर केलं, राजीनामा द्यावा लागला. माझ्या काल लक्षात आलं, म्हणजे कोकणाचा दौरा सुरू आहे उद्धव ठाकरेंचा. अनेक लोक उपासने म्हणतात की त्यावेळी उद्धव ठाकरे आजारी होते आणि त्यामुळे ते वेळ देऊ शकले नाहीत, मंत्रालयात जाऊ शकले नाही, अनेक गोष्टी सांगितल्या जातात. आणि दुर्दैव आहे की ते आजारी असले. त्यांनी हे पण सांगितलं की अगदी डास जरी चेहऱ्यावर बसला तरी तो कसा मारावा, हालचाल मला तेवढी देखील करता येत नव्हती. आणि अशावेळी अतिशय क्रूरपणे एकनाथ शिंदे यांनी जे बंड केलं ते मोठी गद्दारी आहे. एकनाथ शिंदेचं म्हणणं आहे की ते अजिबात मंत्रालयात येत नव्हते आणि म्हणून त्यांनी बंड केलं. उद्धव ठाकरे कामात लक्ष घालत नव्हते म्हणून बंड केलं. कोकणच्या दौऱ्यावर उद्धव ठाकरेंना मी बघितलं, काल त्यांचं जंगी स्वागत झालं. म्हणजे आता ही लोकसभेच्या निवडणुकीची ठाकरे गटाची तयारी असं आपण म्हणूयात आणि जंगी तयारी चालली आहे. बंडानंतर उद्धव ठाकरे ॲक्टिव्ह झालेत हे सगळ्यांच्या लक्षात आलं असेल. काही जण उपहासाने त्यांना एकनाथ शिंदेना असंही म्हणतात की एकनाथ शिंदे हे मोठे डॉक्टर आहेत, सर्जन आहेत, त्यांनी अशी काही किमया केली की उद्धव ठाकरे खडखडीत बरे होऊन चालायला लागले, भाषणं करायला लागले, बोलायला लागले. उपासने म्हणतात, थट्टा करतात उद्धव ठाकरेंची. पण काल उद्धव ठाकरेंच्या दौऱ्यामध्ये एक गोष्ट माझ्या लक्षात आली. नेहमीप्रमाणे झंझावाती दौरा, आक्रमक भाषणं, त्यांची आक्रमकता वाढत चाललेली आहे केंद्र सरकार विरोधी. एकनाथ शिंदे, फडणवीस आणि आता अजितदादा पवार देखील त्यांच्या निशाण्यावर असतात. ही आक्रमकता वाढत चाललेली आहे बघत असताना, तसं त्यांच्या दौऱ्याचं स्वरूप बघत असताना माझ्या एक गोष्ट लक्षात आली आहे आणि मग मला रहस्य लक्षात आलं की उद्धव ठाकरे मंत्रालयात का गेले नाहीत.
उद्धव ठाकरे मंत्रालयात गेले नाही. दुसरा आरोप होता की त्यांनी विकास कामाच्या कुठल्याच योजना त्यावेळी आखल्या नाहीत, त्यांनी कुठल्याच कामाला निधी मंजूर केला नाही, त्यांनी सरकारी पैसा वापरला नाही, असे अनेक आरोप होतात. म्हणजे मला माहिती आहे की त्यावेळी समृद्धी महामार्ग हा देखील अर्धवट बांधकाम असलेलं तसंच पडून होता, अडीच वर्षात त्याचं काही काम झालं नाही आणि त्यामुळे पुढे बरंच नुकसान भोगावं लागलं होतं. तर माझ्या एक त्यांच्या स्वभावाची चांगली बाजू लक्षात आली उद्धव ठाकरे यांच्या. म्हणजे त्यांना कुटुंबवत्सल असं म्हणतातच, त्यांना पाच मुख्यमंत्र्यांमध्ये कुटुंबवत्सल म्हणून मुख्यमंत्री किंवा पाच मुख्यमंत्र्यांमधले उत्कृष्ट मुख्यमंत्री म्हणून त्यांची निवड झाली होती, हे देखील तुम्हाला माहिती आहे. तर त्या दौऱ्यामध्ये मी बघितलं की जरांगे पाटलांच्या आपण सभा बघितल्या असतील मराठा आरक्षणाच्या, मोठ्या मोठ्या सभा, आणि त्यामध्ये तीस तीस चाळीस चाळीस म्हणजे सत्तावीस जेसीबी ऐकले एका ठिकाणी, मी पस्तीस एका ठिकाणी ऐकले. जेसीबी म्हणून त्यांच्यावर फुलं उधळली गेली, झेंडूंची फुलं. म्हणजे इतका प्रचंड असा खर्च असा त्या दौऱ्यात केला गेला जरांगे पाटलांच्या. वेगळ्या ठिकाणी त्यांनी ज्या सभा घेतल्या होत्या त्यावेळेला मराठा आरक्षणासाठी. आणि उद्धव ठाकरे एका पक्षाचे प्रमुख नेते किंवा काय पक्षाचे सर्वे सर्व असं म्हणूयात, हे जेव्हा काल कोकण दौऱ्यावर त्यांचं फुलांनी स्वागत झालं, तो व्हिडिओ तुम्ही बघितला असेल, व्हायरल होतोय. आणि त्या व्हिडिओमध्ये देखील जेसीबीतून फुलं उधळली जात आहेत, पण ती फुलं नाहीत बरं का, फुलाच्या पाकळ्या आहेत. तुम्ही नीट बघा तो व्हिडिओ, तुम्ही सर्च करा, तुम्हाला मिळेल. मी अजून टेक्निकली तेवढा इम्प्रूव्ह झालो नाही, त्यामुळे मला इथे तो व्हिडिओ दाखवता येत नाही, पण मी ते शिकून घेईन लवकरच आणि तुम्हाला तो व्हिडिओ देखील बघायला मिळेल किंवा याच्या पुढचे असे व्हिडिओ बघायला मिळतील. तर त्या दोन जेसीबी लावलेले आहेत, हे असे दोन जेसीबी आहेत. त्या जेसीबीच्या जो तो जेसीबीचा डाला असतो त्याच्यामध्ये दोन माणसं उभे आहेत दोन बाजूला, आणि ते हाताने ओंजळीने फुलं उधळत आहेत उद्धव ठाकरे यांच्यावर. म्हणजे बघा, जेसीबीचा अख्खाच्या अख्खा डाला, आणि ते पण एक दोन नाही तर अनेक जेसीबींचा जरांगे पाटलांवर वर्षाव होत होता, झेंडूची फुलं होती. आणि इथे दोनच जेसीबी होते, त्यात अख्खा डाला भरून फुलाच्या पाकळ्या होत्या आणि त्या पाकळ्या उधळल्या जात होत्या. तुमच्या एक मुद्दा लक्षात आला का? काटकसरी स्वभाव. हो, काटकसर अतिशय उत्कृष्ट गुण आहे. म्हणजे फुलांची उधळपट्टी करायची नाही हा गुण, आणि उगाचच फुलांवर जास्ती खर्च करायचा नाही. फुलं उधळायच्या ऐवजी फुलांच्या पाकळ्या उधळ्या, अख्खा जेसीबीच्या त्या खणामधून फुलं उधळायची, त्याच्यातून माणसं उभी करून उंजळीनी फुलं उधळा, काटकसर होती की नाही? मग मला रहस्य उलगडलं की उद्धव ठाकरे मंत्रालयात का गेले नसतील. हो, तेच रहस्य आहे की उगाचच मुख्यमंत्री मंत्रालयात गेला, खर्च वाढतो, त्याच्या वाहनाचा खर्च होतो, त्याच्यासोबत जो ताफा असतो मुख्यमंत्र्याच्या त्याचा खर्च वाढतो. मग मुख्यमंत्री एकदा मंत्रालयात गेले की त्यांचे वेगवेगळे कार्यक्रम असतात, तिथे त्यांना जावं लागतं, तिथे भेटी द्यावी लागतात, म्हणजे तो ताफा, ती सगळी सुरक्षा व्यवस्था त्यांच्या मागे फिरणार, म्हणजे अनाठाई खर्च होणार आहे की नाही.
त्या अनाठाई खर्चाची बचत केली आहे, तुम्हाला महत्त्व कळलं नाही. विकास कामं त्या काळात सुरू झाली नाही. नाणार की बारसू प्रकल्प कुठे जाणार यावरून देखील वाद झाले आणि प्रकल्पाचं काहीच झालं नाही त्यावेळेला. मग मेट्रोच्या कार शेडबद्दल काम थांबलं. हे रहस्य सगळं काय माहिती? काटकसर. नागरिकांनी करातून भरलेला पैसा, सरकारकडे जमा झालेला पैसा हा उगाच फालतू उधळायचा नाही किंवा उधळायचाच नाही, फालतू नाही म्हणा, उधळायचाच नाही, असं कदाचित उद्धव ठाकरेंचं म्हणणे आणि ते खरं रहस्य आहे. त्यामुळेच उद्धव ठाकरेंनी त्या काळात जास्ती योजना, विकास योजना काही आखल्या नाहीत, त्या विकास योजनांना काही निधी दिले नाहीत, कारण त्यांचा मूळचा काटकसरी स्वभाव असावा आणि एखादा कुटुंब वत्सल माणूस असतो तो असाच काटकसरी असतो, तो असा खर्च करत नाही, तो प्रत्येक पै पै खर्च करताना विचार करतो, तो प्रत्येक पै पैचा हिशोब ठेवतो. हां, कुटुंबवत्सल असल्यामुळे त्यांनी मातोश्रीचा दोन मातोश्री झाल्या एकच्या, तर कुटुंबवत्सल आहेत, कुटुंबासाठी त्यांनी घर उभं केलं मोठं, त्यामुळे तो खर्च आपण काही गृहीत नाही धरायचा, ते कुटुंबासाठी केलं. पण सरकारी पैसा अतिशय जपून वापरला त्यांनी आणि आजारी असतीलही, पण मुख्य मंत्रालयात न जाण्याचं कारण हेच आहे की पेट्रोलचे पैसे वाचवायचे, तो जो खास लवाजमा असतो, ते जे मागं फिरणारे लोकं असतात त्यांचं देखील पेट्रोल वाचवायचं, त्यांचं इंधन वाचवायचं. मग विकास कामांना उगाचच निधी उपलब्ध करून द्यायचा, त्याऐवजी तो पैसा सरकारी तिजोरीत राहायला पाहिजे. हां, अजितदादांनी जे करायचं ते केलं, त्यांनी निधी वाटप केला, त्यांनी जे उधळपट्टी करायची ती केली, पण उद्धव ठाकरे यांना मानलं पाहिजे, अतिशय काटकसरी. आणि ही काटकसर खरं तर समजून घ्यायला पाहिजे होती शिंदेंनी, आणि असं बंड करायला नको होतं असं मला वाटतं पर्सनली. पण दुर्भाग्य म्हणूयात, उद्धव ठाकरेंचा स्पेशल गुण कोणाला लक्षात नाही आला की त्यांनी फुलं न उधळता फुलाच्या पाकळ्या आणि ते देखील दोन माणसांकडून ओंजळीने उधळून घेतल्या, पण नासाडी केली नाही फुलांची, त्यावर खर्च त्यांनी करायला मना केली. लोकांना सांगितलं की माझी एवढी माझ्यावर उधळपट्टी करू नका. हा किती चांगला गुण आहे ना. मग समजलं मंत्रालयात न जाण्याचं रहस्य आणि कुटुंबवत्सल त्यांना का म्हणतात किंवा पाच मुख्यमंत्र्यात त्यांचं नाव का आलं, लक्षात आलं ना? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन व्हिडिओ कॉमन मॅन सर. धन्यवाद.